हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज एक मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जसं की शिवजयंती जवळच आहे, 19 फेब्रुवारीला आपल्या राजाची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने म्हटलं की एक स्मॉल आपण छोटंसं एक काहीतरी व्हिडिओ घेऊन यावं. तर सर्वांनाच इतकी घाई असते, ऑफिसला जायचं असतं, प्लस बेबी असेल तर इतका फार काही वेळ मिळत नाही सगळ्या गोष्टी पटापट मॅनेज करायसाठी. आणि त्यानिमित्ताने मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे, शिवजयंती विशेष एक छानसं सिम्पल छानसं नऊवारी प्लस त्याचा मेकअप. सो त्यानिमित्ताने आपण एक छानसं रेडी पण होऊ आणि तर मग माझ्यासोबत तुम्हीही रेडी व्हा. चला. सो सगळ्यात आधी केसांचा गुत्ता काढून एक छानसं एक भांग पाडावे, जेणेकरून मधला भांग पाडून आपल्याला छानसं हेअरस्टाईल करता येईल. आणि अशा प्रकारे वन साईड फोल्ड करून घ्यायचं आणि पिनाने टप करून घ्यायचं. सो जितकं सिम्पल करता येईल, लवकरात लवकर होईल तसं मी ट्राय केलं. मुलींवर इतक्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात की त्यांना स्वतःसाठी वेळच मिळत नाही आणि जर ते जॉबला जात असतील किंवा घरातले काही कामं असतात, बेबी असतो, सो जितकं आवड तर असते काहीतरी करायची छानसं, बट टाईम भेटत नाही. त्या हिशोबाने मी हा व्हिडिओ केलेला आहे. लवकरात लवकर सिम्पल अशी हेअरस्टाईल करायची आणि मागे जेवढे काही केस असेल ते मागे टप करून घ्यायचं आणि पिना फोल्ड करायच्या. सो अशा प्रकारे सिम्पल असा एक अंबाडा बांधून घ्यायचा, पिनाने सिक्युअर करायचं. आणि जर तुमच्याकडे गजरा असेल तर गजरा लावा. ॲक्च्युली माझ्याकडे गजरा तर अवेलेबल नव्हता, बट सिम्पलसं माझ्याकडे एक असं हे छानसं एक रेड कलरमध्ये एक ब्रश टाईप होतं, सो मी ते टप करून घेतलं आणि सिम्पल असं छानसं मेकअप करायचं ट्राय केलं. तुम्हीही करू शकता. तुम्हाला जर वाटत असेल मधून भांग नको तर तुम्ही एका साईडला भांग पाडून पण करू शकता, as your choice. Okay, so झालं आपलं हेअरस्टाईल तर आपली कंप्लीट झालेली आहे. सो आता आपण फेस मेकअप करूया. ओके, चला तर मग. आणि मी तर तुम्हाला मागचा आंबाडाचं दाखवलंच नाही. सो बघा, असा आंबाडा दिसतोय, सिम्पल असं छान वाटतं. आणि हा आहे नऊवारी लुक. सो सहावारीपासूनच नऊवारी कशी घालायची यूट्यूबला खूप व्हिडिओज आहेत, मी यूट्यूबमधूनच बघून करते. छान असं नऊवारी छान वाटत होती नऊवारी. सहावारीपासून नऊवारी घातली होती. आणि ऑरेंज कलर म्हणजेच आपल्या मराठ्यांची शान, तो ह्या हिशोबाने मी हा कलर माझ्याकडे होता, सो मी त्या हिशोबाने कलर चॉईस केला. तुम्हीही करू शकता. सो चला आता आपण मेकअप स्टार्ट करू. फर्स्ट जे काय आहे ते आपली स्किन मॉइश्चराईज करून घ्यायची. सो मी पूर्ण चेहरा मॉइश्चराईज करून घेतला आणि then त्याच्यानंतर एक आहे माझ्याकडे, नंतर प्रायमर लावून घ्यायचं. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा प्रायमर यूज करू शकता. सो प्रायमर पूर्ण फेसला एक लावून घ्यायचं फेस असा. त्याच्यानंतर आपण एक नॉर्मली BB cream, CC cream किंवा फाउंडेशन यूज करता. नॉर्मली मी BB cream use करते, फाउंडेशन वगैरे मोस्ट ऑफ यूज करत नाही. सो BB cream पूर्ण फेसला लावून घ्या.
सिम्पल आपण जे डेली रुटीनचा मेकअप करतो त्या हिशोबाने मेकअप करते. फारसा मला मेकअप करायला आवडत नाही आणि आता जमतही नाही. सो त्या हिशोबाने सिम्पलसा एक फाउंडेशन म्हणा किंवा BB cream, CC cream तुम्ही असं पूर्ण फेसला लावून घ्या, जेणेकरून आपले पोर्स वगैरे निघून जातील, हाईड होतील. आणि त्या हिशोबाने पूर्ण फेसला एक छानसं एकदम टॅप टॅप करून पूर्ण फेसला CC cream लावा किंवा BB cream लावा. मी अशी BB cream लावलेली आहे आणि पटापट मेकअप होणारा आहे, जास्त फार फार घेळत नाही. जर कोणाला घाई असेल किंवा आता सध्या तर काही टाईम भेटत नाही, फॉर एक्झाम्पल मी, सो त्या हिशोबाने फटाफट मेकअप करून रेडी झालेलं केव्हाही चांगलं. अचानकपणे पटापट मेकअप केला, पटापट आपण आपल्या कामाला निघू शकतो. सो असं आहे ओव्हरऑल, असं एक दिसते सिम्पल. आणि 5 मिनटं थोडंसं वेट करायचं, कारण ॲक्च्युली आपण क्रीम लावलेलं आहे, थोडं थांबावं. आणि मी त्याच्यानंतर पॉन्ड्स पावडर यूज करते. तुम्ही जर कॉम्पॅक्ट पावडर यूज करा तुम्ही तेही करू शकता. मी नॉर्मली पॉन्ड्स पावडरच यूज करते. सो त्या हिशोबाने मी आता, आणि लिप्सला कधीही आपलं मॉइश्चराईज ठेवलं नेहमी चांगलं. सो लिप बाम लावा, त्याच्यानंतरच लिपस्टिक अप्लाय करा. सो त्या हिशोबाने. आणि चंद्रकोर तर मस्ट आहे आपल्या मराठ्यांमध्ये किंवा ऑल ओव्हर. चंद्रकोर म्हणजेच जीव की प्राण आपला. सो त्या हिशोबाने मी <laughs> चंद्रकोर लावली. आणि नऊवारी साडीवर तर बेस्ट लुक येणारा म्हणजे चंद्रकोर. सो त्या हिशोबाने चंद्रकोर लावलेली. आणि चंद्रकोर तुम्ही जर नऊवारी घालत असाल तर कधीही मोठी चंद्रकोर लावा. आणि जसं की कुंकू, आपण एक सुवासिनी म्हणा, एक सिंदूर लावलेलं खूप चांगलं. आणि मला सिंदूर खूप आवडतं, त्या हिशोबाने मी थोडंसं जास्त ब्रॉड लावलेलं आहे. आणि I am sure की ह्याच्यावर लुक खूप सुंदर येतो. सो फार असं काही प्रोडक्ट्स यूज नाही केले. टिकली लावली, सिंदूर लावलं, then थोडीशी एब्रो पेन्सिल मी लावेल आणि lipstick. Okay, done. So first आता मी लिपस्टिक लावते. शेड तुमच्या मनाने कुठलाही, मी जसं यूट्यूबला व्हिडिओ टाकलेलीच आहे फुल माझ्या लिपस्टिकच्या व्हिडिओज, सो तेही चेक करा. आणि थोडंसं शाईन यायला थोडंसं ग्लिटरी शेड यूज केला. Then आपले आहेत मोत्याची माळ किंवा जर तुमच्याकडे काही वेगळे ॲक्सेसरीज असतील ज्वेलरी, सो ते तुम्ही यूज करू शकता. माझ्याकडे मोत्यांचा सेट होता, आता जस्ट मी नवीन घेतलेला, सो ते यूज केलं. आणि अशा प्रकारे तुम्ही कानातलेही मोठे घाला किंवा छोटे घाला. आणि हिरव्या बांगड्या, आपण आता नऊवारी म्हटलं हिरव्या बांगड्या तर हव्यात, सो त्या हिशोबाने मी तो लुक करायसाठी फटाफट बांगड्या वगैरे घालून घेतल्या. आणि नथ, आता मराठी सण शिवजयंती आहे आणि नऊवारी म्हटलं की तर नथही आलीच पाहिजे. सो असा आहे माझा ओव्हरऑल लुक. कसा वाटला तुम्हाला माझा लुक हे नक्की कमेंट करून सांगा. सिम्पलशी नऊवारी प्लस हे ज्वेलरी आणि सिम्पलचा असा मेकअप, फार तर 10 मिनटात होणारा हा मेकअप आहे. फटाफट मेकअपला काही नाही आहे. एक्सरसाइज हेअरसाठी मला फार तर 5 मिनटं लागले, 5 मिनटं मेकअपसाठी आणि 10 मिनटं नऊवारीसाठी. सो असा ओव्हरऑल हाफ आवरमध्ये फटाफट होणारा असा मेकअप आहे. सो कसा वाटला? आणि शिवजयंती विशेष हा असा मेकअप तुम्हीही करू शकता फोटोज काढायसाठी आणि प्लस जर तुमच्या स्कूलमध्ये, कॉलेजेसमध्ये कुठलेही फंक्शन असेल, त्या फंक्शनसाठी सिम्पल आणि पटापट होणारा असा मेकअप आणि प्लस हे असा लुक आहे. सो तुम्हीही असा लुक करा छान असा आणि शिवजयंती साजरीही केलीच पाहिजे. महाराजांनी आपल्यासाठी इतकं काय केलेलं आहे, त्यांच्यामुळेच आज स्त्रिया सुरक्षित आहेत, त्यांच्यामुळं स्त्रियांना असं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. सो त्या हिशोबाने आपण तर हा सण साजरा केलाच पाहिजे. अशी की त्यांची शिकवण आहे अन्यायाविरुद्ध लढणे. सो मुलींनी सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे की जर त्यांच्यावर अन्याय होत असेल तर त्याच्याविरुद्ध नक्की लढायला हवं. आणि हा माझ्या बाळासोबत छोटीशी अशी क्लिप. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you so much. Thanks for watching. Bye bye.